केस तालुका बीड जिल्हा एवढ्या मोठं हे मर्यादित नव्हतं तमाम महाराष्ट्रातील माणसाच्या मनाला एक पोहोचलो पद्धतीने मारला आणि हे सोळा डिसेंबरच्या माझ्या स्वतःच्या सभागृहाच्या भाषणामध्येच जवळपास याच सगळं काही वर्णन मी केलं होतं बरेचसे लोक म्हणत होते की सुरेश सर आधी बोलताय मला सुद्धा बोलले जरा हाती बोलतायत तर मी त्यावेळेस सांगितलं होतं मी आते बोलत नाही मी फक्त मास्तोग नाही मस्सा गाव आहे ज्या ज्या गावामध्ये संतोष देशमुखला फिरोज फिरून मारलं मारलिकडे शिव पासून शेवटच्या दैठणा गावापर्यंत सगळ्या गावांमध्ये माहिती घेतली होती आणि कंटेन्यूंडकर पाहुणे आणि संदीप पाटील केस आणि अनेक आहेत बालाजी आहे मी आता सगळ्यांची नाव सांगणार नाही परंतु ह्या सगळ्यांनी जी माहिती दिली त्या माहितीवरून हे भयानक आणि दुष्कृत्य हे इतकं भयानक होतं की त्या भयानक दुष्कृत्याच्या ज्या वेळेस आता चार्जशीट दाखल केल्याच्या नंतर त्याच्यातले फोटो आले मला वाटतं मीडियातला एकही माणूस रडायचा काल शिल्लक राहिला नसेल डी टी व्हीच्या का कोणत्या लेडीओ होत्या त्या अक्षरशः ऑक्साबॉक्सी रडत होत्या आणि मला वाटतं कोणत्याही अँकरचं किंवा कोणताही जो प्रतिनिधी मीडियाचा त्या सगळ्यांच्या डोळ्याच्या कडा काल पानावल्या असतील आणि या पानावलेल्या पाहिल्याला महाराष्ट्रामध्ये प्रचंड असंतोष कालच्या ह्या फोटोपासून मला वाटतं त्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी घेतली असावी आणि त्याच्यामुळं त्यांचा राजीनामा घेण्यात आलेला आहे पण असे किती संतोष देशमुख आहेत जे न्यायाचे प्रतीक्षक आहेत बीड मध्ये असे किती संतोष देशमुख आहेत आता मुख्यमंत्र्यांची भेट घेतली मुख्यमंत्र्यांशी काय बोलू मी आता मुख्यमंत्र्यांचं फक्त आभार मानलं माझं इतर काहीही बोलणं मुख्यमंत्र्यांच्या बाबत झालं नाही कारण या घटनेच्या बाबतीत पहिल्या दिवसापासून आजच्या दिवसापर्यंत माननीय मुख्यमंत्री हे पॉझिटिव्ह राहिलेले आहेत अजितदादा त्यांचं त्यांनाही आहे मला परंतु ते तिथे आले नव्हते आता गेल्याच्या नंतर त्यांनाही मी त्या ठिकाणी भेटेल मुख्यमंत्र्यांचा मात्र मी आभार मानून आलो कारण मुख्यमंत्री महोदयांनी मुख्यमंत्री महोदयांनी पहिल्या दिवसापासून म्हणजे अगदी घटना नऊला घडली त्याच्यानंतर त्याच्या एफ आय आरपासून ते आता यांची विकेट पडणेपर्यंत सन्माननीय धनंजय मुंडे यांची विकेट पडेपर्यंत पॉझिटिव्ह आणि ठामपणे खमक्या मुख्यमंत्री काय असतात ते आम्ही पाहिलं देवाची काठी लागत नाही परंतु न्याय मात्र मिळतो हे मला या ठिकाणी मिळतं पण अशी स्थिती मंत्रीपद गेलेले आता आमदार लगेच त्या बाबतीत स्टेटमेंट करणार नाही आणि एक स्टेटमेंट करेल मी एक तर तुम्हाला एक स्टेटमेंट करेल तुमच्या सातपुडा या बांगल्यावरतीची बैठक झालेली आहे चौकशी म्हणजे टी न त्याची सुद्धा चौकशी करावी ही माझी